विसरवाडी-भरडू वळण रस्त्यावर अज्ञात वाहनाच्या धडकेत ग्रामपंचायत सदस्य दिनकर वसावे जागीच मृत्युमुखी. सविस्तर वृत्त असे की, नवापूर तालुक्यातील विसरवाडी नंदुरबार रस्त्यावर बोदवड गावाच्या फाट्याजवळ वळण रस्त्यावर झालेल्या अपघातात भरडू ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य दिनकर हेमू वसावे उर्फ दिगा यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. आज मंगळवारी दिनांक सप्टेंबर तेवीस दुपारी दिनकर वसावे विसरवाडी येथून आपल्या घरी भरडू येथे जात असताना त्यांच्या मोटरसायकलला अज्ञात वाहनाने जोरदार धाक दिली. या अपघातात त्यांच्या डोक्याला व पायाला गंभीर दुखापत होऊन जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच नातेवाईक, मित्रपरिवार व परिसरातील ग्रामस्थ घटनास्थळी धावले व मोठा आक्रोश झाला. विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांनी तात्काळ पथकासह घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. दिनकर वसावे हे मनमिळावू स्वभावाचे असून भरडू ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य व भरडू येथील क्रिकेट संघाचे महत्त्वाचे खेळाडू होते. त्यांच्या योगदानामुळे संघाने तालुक्यासह जिल्ह्यात व गुजरात राज्यात सुद्धा अनेक पारितोषिके मिळवली आहेत. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, मुलगा व मुलगी असा परिवार आहे. या अपघातामुळे संपूर्ण भरडू तसेच विसरवाडी परिसरात शोककळा पसरली आहे. अपघातात मृत दिनकर वसावे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले. अपघाताची विसरवाडी पोलीस ठाण्यात नोंद करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास विसरवाडी पोलीस करीत आहे. याचबरोबर दुचाकीस्वारास धाक देणाऱ्या अज्ञात वाहनचालकाचा तातडीने शोध घ्यावा, अशी जोरदार मागणी नातेवाईक व मित्रमंडळांनी पोलिसांकडे केली आहे. एस के पब्लिक व्हॉइस न्यूजसाठी विसरवाडी प्रतिनिधी समीर पठाण यांचा स्पेशल ग्राउंड रिपोर्ट.